महादेव लक्ष्मण शिंदे.
कशामुळे उपोषण बसले तुम्ही काय?
अ, माझ्या मागणी मुळाशी आहे. मी तीस अकरा दोन हजार तेवीसला प्राथमिक शिक्षण विभागातून केंद्र प्रमुख या पदावर सेवानिवृत्त झालेलो आहे. माझं सर्व कुटुंब दिव्यांग आहे, परंतु आज अखेर जिल्हा परिषद प्रशासनानं कोणतीही दखल न घेता अद्याप मला पेन्शन मंजूर केलेलं नाही. गेले तीन महिने झालं माझं कुटुंब पूर्ण रस्त्यावर आहे आणि आम्ही आज सगळी माणसं उपाशी मरत आहोत. पण मुख्य कार्यकारी अधिकारी, कुठलंही प्रशासन कुठलीही दखल न घेता आमच्याकडे लक्ष देत नाही. त्याच्यामुळं आम्ही इथं शेवट जीव जाईपर्यंत, जोपर्यंत माझं पेन्शनचं सगळं लाभ मला मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून अजिबात हलणार नाही. शासन आज तीन महिने झालं कुठलीही दखल त्यांनी घेतलेली नाही, कारण आम्ही कार्यालयाला इतके वारंवार प्रयत्न केले, परंतु प्रत्येक अधिकारी कर्मचारी उद्या बघू उद्या बघू असं म्हणत पूर्ण कुटुंब आज रस्त्यावर आले आमचं, तरी पण प्रशासनानं कोणीही दखल घेतली नाही. त्याच्यामुळं आम्ही जर दोन दिवसात काही निर्णय नाही झाला तर आम्ही याच ठिकाणी विष घेऊन आत्महत्या करणार आहोत. हा आमचा शेवटचा निर्णय ठरलेला आहे.